आजही मी सांगतो, एवढ्या सहजासहजी नाव देतील या मताशी मी सहमत नाही. एवढं सहजासहजी नाव नाही देणार, कारण मी त्या दिवशी बोललो की आंदोलन करायलाच लागेल. परंतु काही वेळेस असं असतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय बोलतात, कारण मी पहिल्यांदा त्या मीटिंगमध्ये गेलो की मला जी माहिती मिळाली, पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदयांनी फक्त दिबा पाटील साहेबांच्या नामांतरणासाठी ही मीटिंग लावली. ही देखील खूप मोठी गोष्ट होती. मग त्याच्यामुळे त्यांचा पण सन्मान व्हायला पाहिजे. परंतु तरी सुद्धा मी त्याच दिवशी बोललो की हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे, कायमचं नाही. आणि आताही तुम्हाला सांगतो, उलट सगळ्याच लोकांनी आपल्या बोललं की दोन पावले मागे आलो म्हणजे आणखी उडी जोरात होते, आणि ते सत्य पण आहे. कारण मध्ये 6 तारखेच्या मोर्चासाठी आपल्याला फक्त 5-6 दिवस मिळत होते, आता तर 2 महिने मिळले, 2 महिने मिळतात ना. आता या 2 महिन्यात आपण कशा प्रकारे तयारी करायची, कारण जरी 2 महिन्यात असलं तर मी तुम्हाला सांगतो, तेही सांगतो, 2 महिन्यात होणार नाही, होणार नाही, होईल नक्की, होईल नक्की, पण 2 महिन्यात होणार नाही, लक्षात ठेवा. आणि त्याच्यासाठी आपल्या आंदोलनाची गरज आहे. आणि याच कामासाठी नाही, कुठलाही विषय असो, संघर्ष हा असतोच. आणि तुम्हाला मी सांगतो, आमच्या एका बांधवांनी सांगितलं की बाळ्यामामावर ही कारवाई, ती कारवाई, ती कारवाई. मी सांगतो तुम्हाला, एक तर माझ्या डिक्शनरीमध्ये ना नो हा शब्दच नाही, ना हा शब्दच नाही, तुम्हाला मी सांगतो. आणि तुम्हाला मी सांगितलं तुम्ही हसाल पण का, 2002 पासून मी कपिल पाटीलला हरवण्यासाठी प्रयत्न करतो. 2002 ला जिल्हा परिषद, 2007 ला पुन्हा, 2002 ला मला तिकीट नाही मिळालं. मग 2007 आमचं एकच जिल्हा परिषद वाढ, पण दिलं नाही पक्षाने तिकीट. 2007 ला तिथे योगाने महिला निघाली, मग माझ्या मिसेस होती, मग माझी मिसेस कपिल पाटलापेक्षा जास्त मतांनी निवडून आली. त्याच्यानंतर 2014 ला पण मी लोकसभा लढलो विरोधात, 2019 ला मला तिकीट मिळालं नाही, पण 2024 लाही प्रयत्न केला. माझा विषय एवढाच आहे की मी एखाद्या विषयाचा पाठपुरावा करतो, सातत्याने करतो. आणि हेही लक्षात ठेवा, तुम्ही सातत्याने पाठपुरावा केला ना, तुमचा विजय निश्चित असतो. भले उशीर लागतो ना, आपण असं बोलतो ना, भगवान की देर है अंधेर नाही, आणि ते सत्य पण आहे. आणि म्हणून विजय आपला निश्चित होणार, काही असू दे. आणि मी तर सांगतो ना, एक.